नंतर विजय कुंभार आपल्यासोबत जोडले गेलेत, माहिती अधिकार प्रतिनिधी. सर, नेमकं कारवाई जी करण्यात आली आहे पूजा खेडकरवरती, त्या संदर्भातली अपडेट काय आहे, काय निर्देश देण्यात आलेत?
आत्ता तरी त्यांची जी उमेदवारी होती इकडे वाशिमला आणि पुण्याला, ती उमेदवारी म्हणजे त्यांचं प्रशिक्षणात्व काढून घेण्यात आलेलं आहे. परंतु ही पहिली पायरी आहे. पोलीस कंप्लेंट तर केलेलीच आहे. याही पुढची कारवाई म्हणजे आता ते जवळपास रद्द झाल्यासारखंच आहे त्यांचे IAS पद. परंतु त्यासाठी वेगळं नोटिफिकेशन काढतील असं मला वाटतं. आणि एकूणच झालेली कारवाई जरी उशिरा झाली असली तरी चांगली झाली असं म्हणता येईल. परंतु इथं न थांबता पूजावर तर कारवाई होईलच, परंतु पूजाला ज्यांनी ज्यांनी मदत केली त्या सर्वांवर पण कारवाई झाली पाहिजे. कारण मदत करणाऱ्यांवर कारवाई झाली नाही तर पुन्हा पुन्हा अशा Pooja Khedkar तयार होत राहतील. त्यामुळे त्यांच्यावर कारवाई होणं जास्त गरजेचं आणि आवश्यक आहे. कारण ते उगमस्थान आहे, उगमस्थान नष्ट केलं, उगमस्थानावरच कारवाई केली तर मग पुढे असे प्रकार होणार नाहीत.
अच्छा, धन्यवाद विजयजी आपल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर पूजाला मदत करणाऱ्यांवर सुद्धा कारवाई करण्यात आली पाहिजे असं विजय कुंभार म्हणाले आहेत. RTI कार्यकर्ते ते आहेत. आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी आपण पाहतोय.